Laxmi Gangaram या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया भारतीय रेल्वेच्या इतिहासाबद्दल. तसे पाहायला गेले तर भारतीय रेल्वे वाहतुकीचा प्रथम आराखडा 1832 सालीच मांडण्यात आला होता. भारतातील पहिली रेल्वे 1837मध्ये चेन्नईमध्ये रेड हिल्सपासून चिंतड्रीपेठ अशी धावली. तिला रेड हिल्स रेल्वे असे नाव दिले गेले. 18 एप्रिल 1853 साली भारतातील पहिली प्रवासी रेल्वे गाडी ही बोरीबंदर, नंतरचे व्हिक्टोरिया टर्मिनस आणि आताचे छत्रपती शिवाजी टर्मिनस, मुंबई ते ठाणे अशी 34 किलोमीटरपर्यंत धावली आणि अशा तऱ्हेने भारतीय रेल्वेच्या वाहतुकीला औपचारिक सुरुवात झाली. भारतातील पहिल्या ट्रेनमध्ये 14 लाकडी डबे जोडण्यात आले होते आणि त्यावर एकूण 400 प्रवासी बसले होते. त्यानंतर 1854मध्ये बंगालमध्ये हावडा ते हुगळी हे 24 मैलाचे अंतर कापणारी गाडी सुरू झाली आणि त्याच वर्षी मुंबई ठाणे रेल्वे कल्याणपर्यंत वाढवली. तेव्हाच देशाचा पहिला पूल ठाणे व्हायाडक्ट आणि पहिला बोगदा पारसिक बोगदा बांधण्यात आला. तर कोलकाता ते अलाहाबाद दिल्ली असा लोहमार्गही 1864मध्ये पूर्ण झाला. 1870मध्ये मुंबई ते कोलकाता रेल्वेमार्ग पूर्णत्वास आला आणि त्यावरून गाडीही धावली. पुढे 1885मध्ये भारतीय बनावटीचे रेल्वे इंजिन बनवण्याची सुरुवात झाली. रेल्वेमध्ये प्रसाधनगृहाची सुविधा 1891मध्ये प्रथम दर्जाच्या डब्यात तर 1907 साली खालच्या वर्गाच्या डब्यात दिली गेली. पहिली विद्युत रेल्वे मुंबई VT ते कुर्ला दरम्यान 3 फेब्रुवारी 1925 साली धावली. 1947पर्यंत भारतात 42 रेल्वे कंपन्या होत्या. दरम्यान 1951मध्ये सर्व संस्थांचे राष्ट्रीयीकरण झाले. तर पहिली भूमिगत रेल्वे कोलकाता मेट्रो 1984 रोजी धावली.